नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातची पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशनसाठी मान्यता देण्यात आली. त्याच्या संदर्भात जी आर हा आपल्यासमोर आहे. जी आरची दिनांक बघा अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. तसेच हा जी आर सर्व सेविका मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्व महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की सर्व सेविका मदतनीस ताईंनी याचे फॉर्म भरले आहेत, स्वतःचे सुद्धा फॉर्म भरले आहेत आणि बाहेरून सुद्धा फॉर्म भरले आहेत. त्यामुळे यांची के वाय सी करण्याचे काम हे अंगणवाडी सेविकेंना करावे लागणार का, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, प्रस्तावनेमध्ये काय म्हटलं आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, त्यांच्या कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिला थेट लाभ हस्तांतरणद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आधार, आर्थिक आणि इतर अनुदाने, लाभ आणि सेवांना लक्षित वितरण करण्यासाठी बघा दोन हजार सोळाच्या कलम सात मधील तरतुदी एक आठ दोन हजार चोवीस अन्वये शासन अधिसूचना. बघा, शासन शासनाचा जो जी आर होता ज्याच्यामध्ये पात्रतेच्या अटी होत्या त्याच्या अधीन राहून हे केलेलं आहे. आणि आता मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची ई के वाय सी करायचे आहे. महिला व बालविकास विभागाची sub A U A sub K U A म्हणून यू आय डी आयने नियुक्त केलेले आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पात्र महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच्या संदर्भातच हा महत्त्वपूर्ण जी आर काढण्यात आलेला आहे. बघा, शासन निर्णय काय झालेला आहे तो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी. बघा, पात्र लाभांची म ज्या महिला आहेत त्यांची पडताळणी करण्यासाठी ई के वाय सी प्रक्रिया ही सुरू करण्यात येणार आहे आणि त्याच्या संदर्भात बघा तो जी आर काढलेला आहे. त्याच्या संदर्भात एक वेबसाईटसुद्धा देण्यात आलेली आहे. या वेब पोर्टलवर ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांनी प्रत्यक्षात ई के वाय सी करण्याबाबतची कार्यवाहीची माहिती फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. त्यानुसार या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्यांच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. तसेच जे लाभार्थी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्यायची आहे. म्हणजे सर्वांना कंपल्सरी आधार के वाय सी करणे गरजेचे आहे असं म्हटलेलं आहे. दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्यांच्या आत म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्यांच्या आतच या योजनेचे जून जुलै या दोन महिन्यामध्येच लाभार्थ्यांनी के वाय सी करणे बंधनकारक कर केलेलं आहे. त्याच्या संदर्भात परिशिष्टमध्ये काय म्हटलेलं आहे त्यांनी ते जाण जाणून आपण घेणारच आहोत. तसेच त्यांची के वाय सी कशी करायची हे सुद्धा पाहणार आहोत. तत्पूर्वी बघा भगिनींनो, माझे प्रत्येक व्हिडिओ हे योग्य असतात. वरिष्ठांकडून मिळालेल्या माहितीनुसार तसेच अंगणवाडी सेविकांकडून आलेल्या अपडेटनुसार आपल्या आपली जे संघटना आहे त्या संघटनेकडून आलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार मी व्हिडिओ बनवत असेल. त्यामुळे माझ्या सर्व ताईंना विनंती आहे की उलट सुलट कमेंट करू नका ताईंनो, आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण की सर्वांसाठीच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर बघा, ही असणार आहे आपली ई के वाय सीची प्रक्रिया. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थ्यांनी प्रत्यक्षात ई के वाय सी करायचं आहे. महिला व बालविकास विभागाला हा निर्णय दिलेला आहे. दोन महिन्यांच्या आत लाभार्थी महिलांची के वाय सी करणे बंधनकारक केलं. बघा, महिला व बालविकास विभागाकडे हा निर्णय आला म्हणजे की अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंकडे हा निर्णय येणारच आहे ताईंनो. त्याच्या संदर्भात जी आर निघालेला नाहीये, परंतु महिला व बालविकास विभागाकडे हा आलेला आहे, म्हणजे अंगणवाडी सेविका मदतनीसांना याचं काम येणारच आहे. तर बघा, लाभार्थ्यांनी जी वेबसाईट दिली आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर बघा ई के वाय सी या बटनावरती क्लिक करायचं. ई के वाय सी केल्यानंतर एक फॉर्म उघडणार आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकताना आधार नंबरला जो आपला मोबाईल नंबर लिंक आहे तोच टाकायचा आहे, कारण की त्या मोबाईलवर ओ टी पी जाणार आहे. त्याच्यानंतर बघा, आपले ई के वाय सी आधीच पूर्ण झालेले आहे किंवा नाही हे तपासले जाणार आहे. जर आपले आधीच ई के वाय सी पूर्ण झाले असेल तर ई के वाय सी पूर्ण झाले असा मेसेज येणार आहे. जर ई के वाय सी पूर्ण झाली असेल तर आपल्याला पुढची माहितीही भरावी लागणार आहे. तर बघा ताईंनो, या पद्धतीने ई के वाय सी करण्याची माहिती आपल्या समोर आलेली आहे. याच पद्धतीने ई के वाय सी करावी लागणार आहे. अजून ठोस याच्यावरती निर्णय झालेला नाही. हा जी आर हा जी आर बघा ताईंनो, अठरा सप्टेंबर म्हणजे काल निघालेला हा जी आर आहे. आता जी आर निघालेला आहे. येत्या तीन ते चार दिवसांमध्ये ह्या याची माहिती म्हणजे kyc कोणी करायचं याच्या संदर्भात सुद्धा लवकरच माहिती आपल्यासमोर येणार आहे. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करत नक्कीच चला. धन्यवाद.